नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. पुण्यातील भूमकर चौकात लघुशंका केल्याने झालेल्या वादातून खून. पुणे शहरातील वाकडमधील भूमकर चौकात लघुशंका केल्यावर झालेल्या वादात दोघा जणांनी एकाला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याने रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला आहे. हिंजवडी पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. यश कलाटे वय वर्ष बावीस, मारुती गंडेकर वय वर्ष बावीस, दोघे राहणार कलाटे वस्ती वाकड अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. तर राहुल कचरू घेवंदे वय वर्ष चाळीस, राहणार भूमकर वस्ती वाकड असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. हा प्रकार वाकडमधील चिंधाजी भूमकर चौक येथील मोकळ्या जागेत दहा एप्रिल रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडला होता. मिळालेल्या माहितीनुसार वाकड येथील भूमकर चौकातील मोकळ्या जागेत राहुल घेवंदे हे लघवी करत होते. यावेळी यश कलाटे व मारुती गुंडेकर यांनी त्यांना तू इथे लघवी का करतो असे विचारले. त्यावरून त्यांच्यात वादावादी झाली. तेव्हा राहुल दोघांनी राहुल यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून जखमी केले. जखमी अवस्थेत राहुल घेवंदे यांना रुग्णालयात दाखल केले. तेथे उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव करीत आहेत. प्रतिनिधी सतीश कांबळे सोबत Thalak ghadamod.